मग कोण आपण घरी बघून आला कोण सायकल जाण्यात बसून येतो मग.
काय कोणतला? चल चल, नको नको ना, चल आपण जाऊया.
हम्म.
जायचं का?
तू जाय.
काल नदीतून असं पाणी बाहेर यायला सुरुवात झाली होती.
आ मी जाऊ?
मग संध्याकाळनंतर थोडा पाऊस थांबला, त्यामुळे सर्व परिस्थिती आटोक्यात आली.
आ, काय?
जॉयफुल
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका ब्लॉगमध्ये. आणि आणि मी आलो नदीवरून बघून, नदीला आता पाणी थोडं थोडं वाढत चाललंय. मग बघितलं जरा पाऊस असा छान वाटलं जरा, भरपूर दिवसाने असा पुण्यामध्ये मस्त मनसोक्त पाऊस दोन दिवस चालू आहे. आता आम्ही घरी जातो आणि मग मी आज तुम्हाला गॅलरीची टूर पण दाखवते. टूर म्हणजे गॅलरीमध्ये मी कशी अरेंजमेंट केले वस्तूंची ती पण तुमच्यासोबत शेअर करते.
ती पण दाखवणार आहेस का? बॅडमिंटनची टूर्नामेंट पण दाखव मग.
याची बॅडमिंटनची टुर्नामेंट आहे, जर गेले तर मी नक्की दाखवेन. त्याची काल एक मॅच झाली, आज एक मॅच आहे त्याची.
काल जिंकलं.
मग कालची मॅच तो जिंकला, मग आज सेकंड राऊंड आहे त्याचा. जर गेले तर मी नक्की दाखवेन कसा म्हणजे त्याची टुर्नामेंट.
Quarter final,
तो फार एक्सायटेड आहे, मग बघू.
quarter final.
हां बरं, त्याची क्वार्टर फायनल आहे.
मी येईपर्यंत सावी अशी जुनी बाळासारखी झोपून गेली होती. आम्ही अर्ध्या तासातच परत आलो. तोपर्यंत एकदम निवांत झोपली होती आणि बाहेरनं छान असा थंडगार पाऊस सुरू आहे सुरू आहे.
दिवस चाललं होतं. मी कसं गॅलरी ऑर्गनाईज केलं किंवा गॅलरीमध्ये प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार गॅलरी अरेंज करतं, फुलझाडं वगैरे असे छान ठेवून. पण प्रत्येकाची तशी आवड वगैरे असते किंवा गरज असते, गरजेनुसार त्याला वेगळं रूप देत असतं. आणि गॅलरी हा घरातला एक असा मनातला पण एक को कोपरा, घरातला एक कोपरा असा असतो की जिथे ना मन एकदम बघितल्यानंतर असं प्रसन्न होतं आणि आपण ना निसर्गाशी बोलू शकतो. असा हा गॅलरी म्हणजे एक कोना आहे मनातला असा. घराला एक छोटीशी गॅलरी असावी असं पहिल्यापासूनच माझं मत. आणि मी माझ्या गरजेनुसार गॅलरीला अरे अशी मॅनेज केले, ते पण तुमच्या तुम्हाला दाखवते. आणि गॅलरी म्हटलं मी तर नेहमी जेव्हा माझ्या घरातून एंट्री करता करता जर समोर दिसतं ना तर अशी गॅलरी दिसते आणि गॅलरीच्या समोर अशी झाडं दिसतात. म्हणून म्हणजे प्रत्येक घराला आजकाल प्रत्येक घराला थोडं तरी गॅलरी असतेच, बेडरूमला, हॉलला. वातावरणामध्ये बाहेर काय चाललंय याचा निदान थोडासा मागमुसावा लागण्यासाठी ही गॅ गॅलरी एक अशी जागा असते. आणि मी गॅलरीचा युटिलाइज तुम्हाला दाखवते काय काय गॅलरीमध्ये आम्ही एवढं ठेवलं आहे ना, म्हणजे ही पूर्ण एवढी गॅलरी आहे आमची.
ग्रॉसरी असते आणि मी नेहमी थोडंसं एक्स्ट्रा भरून ठेवते की त्या त्या तारखेपर्यंत संपायला नको, नंतर संपल्यानंतर अर्जंटमधून कुठल्या तरी एका छोट्या शॉपमधून आणून मग तिथे रेट पण थोडासा जास्त मिळतो आपल्याला. मग त्यापेक्षा मी थोडे आठ दहा दिवस तरी महिन्यापेक्षा जास्त जाईल अशी मी नेहमी ग्रॉसरीचं सामान भरत असते, महिन्याला लागणारा किराणा. आणि ह्या किराण्यामध्ये ना असं स्टोअर करून ठेवलं आहे. हे स्टोरेज युनिट आहे माझं. इथे सर्व पोहे, साखर, एक्स्ट्राचं हे सामान आहे. माझ्या ग किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू किचनमध्ये आहेत आणि एक्स्ट्रा थोडंफार लागणारे आहेत. इथे डाळी आहेत, इथे ड्रायफ्रूट्स ठेवून दिले आणि इथे सर्व तेल वगैरे असं एक्स्ट्रा सामान आहे. आणि इथे कॅन्टीनचं सामान आहे. मला canteen C S T facility आहे कॅन्टीन डिफेन्स सर्व्हिसला, तर ते सामान असतं. मग ते एक्स्ट्राचं साबण वगैरे महिन्याला लागणारं ते सर्व सोप ते इथे मी ठेवून दिले. आणि माझं जे केकचं सामान आहे ते एक्स्ट्रा ते केव्हा तरी वापरते, त्यामुळे ते इथे ठेवून दिले. आणि हा जर कप्पा हे कराल तर ह्याच्यामध्ये पण मी इडली म्हणजे काही न लागणारे हे एकदा वगैरे असं लागतं, इडलीचं पात्र म्हणा, ही एक पातेलं असं मोठं ते असं ठेवून दिलं, ज्यात खाऊ वगैरे एक्स्ट्राचं काय असं लागणारं. आणि इकडे हे बघा, हे सर्वात म्हणजे हे सर्व ग्रॉसरी झाली एवढ्या भागामध्ये. आणि हा आहे पी सी, म्हणजे पी सीचं कनेक्शन म्हणाल तर मी कसं केलं आहे, इथून आम्ही कॉर्ड देऊन इथे एक प्लग घेतलं आहे. पाऊस भरपूर आहे त्यामुळे लाईट पण बंद केले, म्हणजे मी आता नदीतून पाणी थोडं थोडं बाहेर यायला लागलं आहे, त्यामुळे लाईट पण बंद करून टाकलेलं आहे. ते ना एक्स्ट्राचे माझ्या बेडशीट्स वगैरे जे लागणारे जे आहे ते मी एक्स्ट्राच्या बेडशीट्स इथे ठेवून देते. बाबांचे काही मेडिसिन्स असतात, हे एक्स्ट्राचे बेडशीट बेडशीट ब्लँकेट्स वगैरे जे आम्हाला केव्हा तरी यूज होतात ते. आणि हे बघा, हे मुलांचे टॉईज, म्हणजे ह्या कबर्डमध्ये म्हणजे मल्टी स्टोरेजच मी त्याला म्हणेन, एवढं सर्व ह्याच्यामध्ये बसलं आहे. प्लस तुम्हाला दाखवते तर अजून एक गंमत म्हणजे इकडे बघा, हे जे ड्रॉवर पण खाली करून घेतलेत त्यांच्यामध्ये मी रांगोळीचं माझं सामान जे केव्हा तर काढते रांगोळी वगैरे तेव्हा लागतं ते ठेवलं आहे. इकडे बॅग्स ठेवल्यात, कॅरी बॅग्स आपल्याला केव्हा लागतात तर इझिली पटकन भेटण्यासाठी. हे असं मल्टी स्टोरेज युनिट. आणि इकडे हे बघा, इकडे थोड्याफार अशा मला लावायच्याच कुंड्या, आता मी थोड्या दिवसाने लावेन, काही काही प्लांट्स तसले गेले, पण इकडे अशा कुंड्या थोड्याफार ठेवल्या. ह्या ही एक साईड झाली आणि ही एक मेन साईड, ह्याला पण आपण मल्टी स्टोरेज बॉक्स असं म्हणू शकतो. तर ह्याच्यामध्ये मी काय काय ठेवू शकते ते बघू आपण.
तर ह्याच्यामध्ये बघा माझे एक्स्ट्राचे कांदा कांदे बटाटे, म्हणजे ह्या रॅकमध्ये जवळपास पंचवीस किलो मी कांदे स्टोअर करू शकते आणि त्याला जाळी असल्यामुळे बिलकुल कांदे खराब होत नाही. ह्या वर्षी मी स्टोअर नाही केलेत कारण कांद्याचा रेट बिलकुल कमी नाही झाला, जेवढा आहे तेवढाच होतो, तीस चाळीसच्या दरम्यानच आहे. त्यामुळे ह्यावेळेला कांदे भरून नाही ठेवले, दरवेळेला ठेवते. तर ते ह्याच्यामध्ये असं घर कांदे बटाटे मी इकडे ठेवून देते एक्स्ट्राचे. पुन्हा गहू गहू गव्हाची बॅग, माझं टर्निंग टेबल, असं हे सर्व. म्हणजे हा एक मी हा सेल शेल्फ फक्त स्टोरेज साठी बनवला आहे. गहू, बटाटे, कांदे आणि हा त्यालाच अजून एक मी स्टोरेज करून घेतला आहे. तर हा हा स्टोरेज हा स्टोरेज आहे, हा बघ एवढाच आहे हा. आणि ह्या ह्याचा उपयोग मी मुलांच्या ज्या एक्स्ट्राच्या बॅग्स असतात त्या ठेवण्यासाठी केलेला आहे. व एक दोन म्हणजे आम्ही साईज पण ना कमी जास्त केले. ह्या ह्याची साईज मोठी आहे, तिथून एवढी मोठी साईज आहे, म्हणजे एवढ्या मला माहिती होतं की एवढ्या साईजमध्ये मला गहू, माझे कांदे, बटाटे असे स्टोअर झाले पाहिजे, म्हणून मी इक्वल न करता ही साईज एक कप्पा मोठा सांगितला आणि ही दोन कप्पे थोडे छोटे छोटे म्हणजे मुलांच्या बॅग्स राहतील असं बा सांगितलं आहे. आणि हा थर्ड कप्पा, तर हा आम्ही कशासाठी यूज करतो तर डस्टबिन ठेवण्यासाठी. सहसा आपल्या दोन डस्टबिन, ड्राय डस्टबिन आणि वेट डस्टबिन, मग आम्ही दोन्ही डस्टबिन मी किचनमध्ये म्हणजे ठेवत नाही. छोटा डस्टबिन असतो एक किचनमध्ये, जो वेट जो कचरा होतो तो ठेवण्यासाठी, आणि बाकी दोन्ही माझे डस्टबिन इथेच असतात. मग इथे आम्ही कचरा ठेवून देतो. म्हणजे हा एक बॉक्स इतका युजफुल झाला आहे. एक आमचं घर आहे ठाण्यातलं घर, तर तिथला हा मी आरसा होता तो मी इकडे घेऊन आले. आणि तर तोही की इथे लावला, म्हणजे कधी इमर्जन्सी आली, कोण बेडरूममध्ये झोपलं वगैरे असेल तर आम्ही बाहेरच्या बाहेर थोडंफार आरशामध्ये बघून निघू शकतो, किंवा जेंट्स लोकं केव्हा केव्हा आतमध्ये पण येण्याचा चान्स येत नाही, कोण आलंच तर बाहेरच हे होत तयार होतात. तो मग एक मिरर आहे आणि हा एवढा मोठा असा आम्ही हा ह्या हॉलला. मग आता घरात काय झालं, प्रश्न पडला की च चप्पल कुठे ठेवायच्या आणि डोरच्या इथे चप्पल ठेवू शकत नाही, म्हणजे मला नाही आवडत डोरच्या इथेच कुठेतरी शूरॅक केलेलं, मग शूरॅक कुठे करणार हा प्रश्न होता. मग ही एक जागा मला सफिशियंट वाटली, कारण तिथे कुठेच पसारा हो होत नाही, आल्यानंतर इथे ठेवू शकतो. तसं हा आमचा शू रॅक आहे, एवढा मोठा असा शू रॅक आम्ही करून घेतला आहे.
आणि ही अशी आमची गॅलरी आणि गॅलरी अशी मी ऑर्गनाईज केली आणि एवढ्या वस्तू त्याच्यामध्ये ठेवल्या, म्हणजे घरातलं बहुतेक सामान जरी गॅलरीमध्ये असं म्हणायला हरकत नाही. घरातलं बहुतेक म्हणजे सामान जे महत्त्वाचं ते गॅलरीमध्येच मॅनेज केलं मी, त्यामुळे पसारा जास्त होत घरामध्ये झाला नाही आहे माझ्या. आणि असं ही छान स म्हणजे असं एकदम मस्त अशी गॅलरी नेहमी असं आनंदित फील करणारी. आणि इथं बसल्यानंतर पण एवढे छान वाटतं ना, म्हणजे कधी बऱ्याच वेळेला कधी जेव्हा सकाळीच उठून जर आम्ही पहिल्यांदा येतो तर गॅलरीमध्ये, का तर झाडं वगैरे अशी छान दिसतात, एकदम मस्त वाटतं सकाळी. प्रत्येक वेळेला मुलांना पण सांगतो, जर स्क्रीनवरती असतात किंवा जास्त कधी कधी लेक्चर, ऑनलाईन लेक्चर्स म्हणा, टी व्ही म्हणा, त्यावेळेला असं निसर्ग बघायला मिळतं. कोविडमध्ये पण आपल्याला निसर्ग अशी हिरवी झाड झाडं बघायला नव्हती मग तर आम्ही नेहमी बघायचो आपल्या गॅलरीमध्ये जा आणि बघ बाहेर पाच मिनटं जरी बघितलं तरी डोळ्यांना एक्सरसाइज होते. आणि डोळ्याची मेन एक्सरसाइज आपल्या जर म्हणाल तर हिरवी झाडं बघणं असतं. तर अशी आम्हाला ही झाडं घर बसल्या इथे बघायला मिळतात, त्यामुळे एवढं छान वाटतं ना. आणि असा हा मी गॅलरीचा वापर केलेला आहे भरपूर असा. आणि आजचा माझा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.